हे काय आहे? सुरमई फ्राय आहे.
पकोडे आणि कोळंबीचे पकोडे.
चिकन आणि कोलबीचे पकोडे.
पोचा कोलंबी आहे.
पोचा कोलंबी.
बराच काय आहे.
चिंबोऱ्या.
कोंबडा आहे.
चिंबा आहे नाही हो.
कोंबडा आहे, चिंबा वेगळा आहे.
हे भेजा.
बिर्याणी आहे.
भेजा पण आहे. बिर्याणी झालेली इकडे.
आलो कधी पटत नाही ना, सगळे वेटिंगला थांबले. अजून जावं या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तू घे चल. अंडे अंडे सात, मधल्या अंड्यात भात, राणीला मारली लात, बायकोला घेतली हात. चल, चल.
महाराजात आले आले. मित्रांनो, यांना टेन्शन झालंय कसं खायचं. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं साहिल शेलार ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज चाललो आम्ही केलवण. तुम्हाला बोललेलो, काय बोलतो ना प्रथमेश?
हा, केलवण.
केलवणचं जेवण ना. आज आमच्यासोबत प्रथमेश जॉईन झाला आहे. म्हणजे तो आहे त्यांच्या ग्रुपमध्ये, तो आमच्याबरोबर फर्स्ट टाईम आला आहे. आम्ही इको गाडी लावली इकडं. आता हॉटेलमध्ये आलो पानाली. चला, ताईसा गेलेत आतमध्ये. इथे थोडं जेवतो, नंतर तुम्हाला भेटतो. वरते का?
स्पेशल रूम आहे आपल्यासाठी.
मग आपण पैसे लावून ये.
मग लावायलाच पाहिजे.
चला मग आता जेवू. चला इकडं, इथं दुपारचा जेवतो आणि लगेच निघतो आम्ही. तर मित्रांनो, आमच्या तीन नवऱ्या आहेत ना, सुष्मिता आणि पिंकी आणि दामी, हे तीन नवऱ्या गेल्यात आणि उजाताई त्यांच्यासोबत पनवेलला गेल्यात. आम्ही पहिलेच गेल्या, कारण की तिकडे जेवण बनवतं म्हणून. आणि इकडं आम्ही तनिषा, मित्रांनो, ते ते पुढे गेलेत ते तयारी करायला आणि आरतीताई जेवण बनवणं सर्व काय आणि उजाताई. आणि इकडं आम्ही प्रथमेश, मी आणि तनिषा आणि राणी. आता आम्ही चाललोय तिकडे, जेवतोय, नंतर निघूया इकडून पटकन. हे बघा, चला मस्तपैकी पुढं मस्त जेवतो पहिले, पेटपूजा पहिले, नंतर कामं. चला तर मित्रांनो, हे बघा जेवण आलं आहे मस्तपैकी, चिकन गिरेबी. नुसता खावायला जोर घेतले, लॉलीपॉप आले. तनिषा जोड, निश्चित जोड. चला खातो मी पण मित्रांनो, लॉलीपॉप आले. चला भेटूया नंतर. तर काहीच आपण आलो आरतीच्या घरात. आता आत्ताच पुतलो जस्ट. आणि मित्रांनो, आल्या आल्या अशी सजावट आहे. हे बघा, मस्तपैकी सजावट बघा आजची. आजचं नियोजन काहीतरी असं आहे.
खूप छान आहे, मस्तपैकी इथं बसतील ते नवरा बायको. मस्तपैकी इथं सजावट केले. आता आता जाऊया इकडं जेवणाला, बघूया काय आहे. मित्रांनो, जेवणाची तयारी चालू आहे. राणी बनवते इकडं. हे काय आहे?
सुरमई फ्राय.
सुरमई फ्राय आहे.
चिकनचे पकोडे आणि कोलबीचे पकोडे.
चिकन आणि कोलबीचे पकोडे.
पोचा कोलंबी आहे.
पोचा कोलंबी.
बरंच काय आहे.
चिंबोऱ्या. अजून काय?
अजून पाया सूप आहे.
यो बघ, किम्मा.
तो कोंबडा आहे.
किम्मा आहे नाही हो.
नाही नाही, कोंबडा आहे. किंवा वेगळा आहे. तिथं वजरी डाल आहे.
यो भेजा.
बिर्याणी आहे.
भेजा पण आहे. बिर्याणी झालेली इकडं.
अजून एक आहे.
चला, भेटूया नंतर. तर मित्रांनो, जावई लोक आलेत, तर आपण चाललोय खाली. मस्त की ब्लॉग पण आपलाच चालू आहे. आणखी आले आमच्या गावातले. जा आवरे दिवस नाही आले आमच्या इथं. चला तर जाऊया मस्त की जाऊया लोकांच्या इकडं. आणि डेकोरेशन पण एक नंबर केलंय. चला भेटूया, जावई लोक आलेत खाली, खाली जाऊया. मित्रांनो आलेत. इकडे लाव, इकडे लाव तुषारचा. अरे बंधू, काय एवढा टाइमपास तुम्हाला यार? छ्या. बाकी खासियत भरपूर काय तुम्हाला आता बघायला. आता एंट्री आहे फक्त. <laughs> वरती तर चल, तुला चांगला काय दिसल. ए चल. हा बघा, आपण जावं मित्रांनो.
मला सांगतो नाही कपडा.
दोन कपडे टाकली ने, तुला फोन केलता. ए, उद्या जाईल नवीन कपडे घ्यायला. पण तू काय एवढा टाइमपास यार, भरपूर वेळ गेला तुमचा, माहितीये का? हे बघ, आणखी आली पाहुणी. एंट्री बघा मित्रांनो आमची. चला, गाडी लावते इथे साईडला. वस्ते बालू.
काय राहू मग आता, काय करतो?
<laughs> चला जाऊया. कुणाला भाऊजी पण आलाय बघा, नवरे आल्यात.
जावई बापू आले.
ए, चला हा, बसा बसा बसा, गाडीत बसा. जावा भाल्या. मित्रांनो, हे चालले फोटो शूट करायला आणि आम्ही चाललो वरती सर्व सोय करायला. का हो, निघली नाही अजून?
कपडे आणले का?
जावा, हे जावा तुम्ही. तर मित्रांनो, चला आता हे आलेत फोटो काढून आणि हे आरती पण घेऊन आलेत. <laughs> पाय पडायला लागेल, एक जोडा आयला पहिला.
आले आले जावई बापू आले, एंट्री आली तुमची गाडी. या या, स्वागत आहे आमच्या आरती ताईच्या घरी.
अजून काय?
फुला भाजी ती. ए, बर्फी दे ना. हा बघ, खाण्यामध्ये बघा, बर्फीमध्ये काय काय आणलं तुम्ही बघू शकता.
हे रामी, तू बाजू. आले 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 आले, बंधू आले आमचे.
आता ब्लॉग मध्ये घ्या. तर आता आमच्या बाळा आले, त्यांचं आता लग्न आहे.
स्वागत कर.
सुस्वागतम. असू द्या.
स्वागत कर.
तसंच आले आले जावई बापू घरी आले, आतुताई घरी. या या.
मेवणीत.
या, स्वागत आहे तुमचं.
भाऊजी गेला तुझा.
आमचा भाऊजी नाही, आमचा भाऊ पण आहे, भाऊजी पण आहे, आमची सुनबाई पण आहे. लाई, चप्पल माझी निघली. आमचा भोला आलेला अजून. सध्या एकटीच राहिले, दोन जोडे गेले आमचे. आता तर आम्ही एकटीच राहिले तर भोले.
दोन जोडे तिकडे गेलेत. हे बघा, दोन जोडे इकडं. ए, आता याच्या बाहेर नाही होता मला, याच्या बाहेर नाही होता आता आतमध्येच. उद्या सकाळी बाहेर होता. काय म्हणणार परमिला?
आमचं काय म्हणणं आहे, एक जावई नाही मग टेन्शन आलंय. सध्या गेला इथं कपडा आणायला. असं काय माहिती, कपडे ना आम्ही ऍडजस्ट करून ठेवले असते ना.
सांगितलं नाही का काला सफेद जातायचं म्हणून?
काय कपडे आणायला गेलाय तो. आम्ही किती वेटिंग.
आणि मित्रांनो, ही बघा डिश कशी आहे.
बघा किती डिश चांगली सजवली. आम्ही जावयाचं किती स्वागत करतो. जावई वेटिंगला थांबलो आम्ही अजून.
विसरलो. मित्रांनो, बोलायला आला म्हणून टेन्शन बघा हिला झालंय. हे हे उद्या काही बोलायला आला म्हणून मेवणीतला टेन्शन झालंय. हा काय, हे मला व्हिडिओ बघतास, बाला काय बोलीत नाही. ए बोला काय? हे माहित नाही, फोन लाव, फोन लाव ना, बघ ना, हिला टेन्शन झालं.
कारल्याला जायचंय, कारल्याला. अजून जेवणाचा पत्ता नाही ना, बोलतात कारल्याला जायचंय.
वाजले किती?
10:30. 10:30.
तनिषाला टेन्शन झालं बोलायला नाही. मेकअप मॅन.
सुरमई मध्ये कधी पोटात जाणार, आलो मध्ये कधी पोटात जाणार, सगळे वेटिंगला थांबले, अजून जावं येत नाही. आलवा मध्ये पहिले मी, नंतर सुरमई मध्ये, नंतर मी. एकदम राहिलेलं सगळं.
हा हा, आता आवडला, फोन लावला आता. मित्रांनो, बोलायला फोन लावते आम्ही. हे बघा, चला ती येऊ दे. फायनली आयला काय?
आता जोडा आलेला आहे.
काय, फायनली आयलाय?
फायनली जोडा आता कंप्लीट आलेला आहे. सध्या तो वेटिंगला होता, आता आलाय. खूपच उशीर झाला.
हे आदर.
हा, हा, हा. या.
या.
2 महिने.
अशा श्री श्री गणनायकं गजमुखं
बाबा ब्राह्मण.
बल्लाळ
सावधान कर.
सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
मित्रांनो, ज्या गोष्टीची म्हणजे बोल्याची वाट बघत होतो तो बोल्या आलाय. तीन जावे पण आलेत. हा चौथा, हा कुणाचा पाचवा. हा, चला तर भेटूया आता वरती. मित्रांनो, मस्तपैकी सजावट केली बघा केळवण. इकडे पण असा मांडव आहे मस्तपैकी. दामिनी लाईट लावते बरोबर. चला भेटूया पुढे. पहिली पंगत. ती टाकेल पहिले हात.
मुंडवला वेगळून चालले.
पावडर लावते घे भाऊजी.
बघू शकता आमच्या भाऊजी पावडर लावतात. आहे गो.
अरे ताशू, तू दात कर. दात कर.
कोणचा टूथपेस्ट यूज करते?
हा?
अगं एकदम त्या साईडला थोबड झाला तुझा.
काय नाव घ्या, नाव घ्या तुझ्या तुझ्यापासून झाले तर.
पम्मी, पम्मी,
नाव घे पोरी, तुझा नवरा कसा ग, नवरा कसा?
आता चालू कर, चल.
घे, नाव घे. हे घ्या, नाव घ्या, नाव घ्या. हे डिंकी आहे ते आम्हाला माहितीये. नाव घे. उखाणा बोलतात त्याला.
उकाना, उकाना.
तिथून घे चालू, तिथून चालू कर.
नाही नाही, इकडनंच घ्यायचं मग, सुरुवात इकडनंच करायचं. घे, चल घे लवकर. चांगला. अरे घे, वेळ नाही आपल्याकडं.
जेवण भेटणार ना नंतर.
जेवण नाही भेटणार. ते 1000 वाले आले आणि 5000 वाले जेवण बघ असे सांगा सांगायला बी नाही, काय नाही. अरे उखाणा घे, चांगलं मला उखाणा शोधून होतं ना.
काहीतरी भाजीत भाजी मेथीची आहे अजून काय?
अजून काय? डिंकी माझी प्रीतीची.
डिंकी माझ्या प्रीतीची.
आता डिंकी, आता डिंकी.
नाव घे पोरी तुझा
सुगंधा नाव आहे, मग परत घे.
कौशल्या.
ए डिंकी, तू घे आता एक म्हणा.
कौशल्य, कौशल्य.
नाव घेऊन झालं लगेच आली बाहेर.
कौशल्य नाव घे. शंकराच्या पिंडीवर बेल तोडतो आपण.
हो ना जरा. घे नाव घे.
झाला माझा.
नाव घे हो त्याच्या.
आता दुसरा नवरदेव नाव घेते.
दामीला नाव घ्यायचं.
ए बा, नवऱ्या कोण नाव घेणार नाही, नवऱ्यात नाव घेतो घ्या ना.
हा.
आता तिने नाही घेतला ना म्हणून.
नाही येते.
दामी सांगितलं तुला.
घे, चल घे.
येते.
पास नाही. नापास होशील मग.
पास नाही.
नाव घे पोरी तुझा नवरा कसा ग नवरा कसा. नाव घे पोरा तुझा बायको कशी रे बाई. अरे पास नाही नापास आहे.
पाच नसते.
बाला सोसून ठेवलं वाटतं.
मला ऑनलाईन बघतोय नाव काय घ्यायचा.
नाव बघत आहे.
हे तर.
ए शिकव शिकव ए तुझी.
अरे बोला घे ना.
नाही येत मला.
अरे टाइम असतो आपला.
नाही मला माहितीच नाही.
कळलं पाहिजे.
घे, अंड्यावरती अंडे, अंड्यावरती अंडे सात.
तू घे, मी तुला
घे, बोल बोल, माझ्या मागे बोल. बोल माझ्या मागे.
आता मी ते सांगणार.
मित्रांनो, रात्रीचे 12 वाजलेत आणि उकाने चालू आहे इकडं.
तिने घेतलं, तो घे.
ए मग उद्या जाई ताट नाही देऊ जेवायला.
पोरगी गेली मामाची.
हा, मामाची पोरगी.
पोरगी गेली मामाची.
आई.
केली तर ए, असं थोडी, केली तर केली मामाची केली.
हा.
हा, धरून बसा डिंकीला मला चालवली तुझी. हा.
चालू हा चाल घेऊन.
आहे. ए घे, बाला घे बाला. तू घे चल. अंडे अंडे सात, मधल्या अंड्यात भात, राणीला मारली लात, बायकोला घेतली आज. चालते घे चल.
ए, बाला घे, बाला घे बाला.
दुसरा असतो इकडं घे आता चत्ता.
तो दुसरा ने वरतीचा वरतीचा.
वरचा दुसरा असतो तो. आणि तुम्हाला 5-5 हजार काढायचे आहेत. आमच्या पैशावर ग्रुप नाव फेमस झालं पाहिजे. कुठं दिले? आता आले पाहिजे. दिले आम्हाला म्हणजे.
हे अकलू.
तू घे ना, तू अंडे वांडे सात घे.
फोन करू मी.
तू अंडे हे मेंटल.
त्यांना उखाणा सांगते बघा ही. कुठलं राहिले काय? ए बोल, एकदा एकदा बोल.
अरे कोक्यात कोका, टीव्हीचा कोका, तू माझी मांजर, मी तुझा बोका.
बरोबर आहे. आवरू कोणाला नाही, तू कोणाला घ्यायची? ए, कोणाला नाही.
कोकणात सांगतो बघा. बरोबर बोल, बोल तू लवकर.
थांब, लागलं नाही कुठे?
हा, लागलं तर ऐकतोय. तुषार कालो ऐक.
झकास आहे, झकास.
इकडे इकडे बोल. इतरला.
लसूण लसूण निसला लसूण, लसूण लसूण निसला लसूण. दुसरा एक सासूला आणलाय डोलीत बसून. हो, आता आणील. आता बोल तू.
चलो, महाराजा.
यांचं बी घे, असं घे.
तर मित्रांनो, महाराजा तालीत सजवली आहे. आता त्यांना द्यायची ही.
या राणी.
बघा ताली कशी आहे.
महाराजा टाली सजवलेले आहे.
चला येऊया पुढं. महाराजा ताली आले.
ती फुलांची झाली उचलून.
जी उचलू काय? चला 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 चला. महाराजा आले आले. मित्रांनो, यांना टेन्शन झालंय कसा खायचा.
थोडा बी नाही ठेवता, थोडा पण नाही ठेवता.
तुषारचा बघा किती असतोय.
जावयाचे डोळे गेले चालेल काय नाही खायचा.
ए बस, सगळा खावायला लागल हा. हो, सगळा खावायला लागल.
स्पेशल.
दामिनी बघ असा लिंबू पिल्लाय मस्तपैकी.
तुला त्याला आवडतं म्हणून तो खा. ए, नाही खाऊ.
हे आम्ही चालू बी केला. ए थांबे बोले, थांब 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 थांबे थांबे. ए डिंकी, हो ना, भेटेल, थांब ना.
थांब थांब, हे घे. तुला काय आवडते?
तुला बघ की भूक लागली आता.
नाही नाही लागले आम्हाला भूक. थांब हे तू सुशा बघा.
बाबा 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 बाबा, बिदर बिदर सगळाय.
घे, चल साहिल, घे चल.
सुरमई.
हा, घे.
घे घे, का का का.
घे, चल घे. हे बाला घे.
हे घे बरोबर.
घे आता. घे तर पाया बघ.
ही आहे.
हा, घे. ए, घे. घे, तू काय खातो?
ये इथं टाक. ये इथं टाक.
ए, बोला.
ना, बोला बोला.
बोला, तुला काय आवडते?
मिठाई.
बोल बोल, काय आवडते?
बोला, व्हेजित व्हेज माणूस.
चिंबोऱ्या, चिंबोऱ्या. काय बी.
मग पापलेट घे.
मग पापलेट घेतो आम्ही. चल, आम्ही तुला काय आवडते? आम्हाला घे, काय पण तुझ्या आवडीचं घे, आम्हाला वाढवायचं.
ब्लॉग मध्ये येईल मात्र.
घे ए, आई, काय?
तोंड नाही तितका मोठा.
ये घे साई.
हे चालू कर बाबा.
हा, आणले. हा, काय चाललं काय? आणले. आले, घे, घे, घे. दामीचा घे, चल. हा, बरोबर. चला, झाला. अहो, तू उठा आता, जेवण झालं.
हे दोघं दोन जोडपे ना मित्रांनो, भुकेले होते बघ, हे पटापट पटापट भरवलं.
तुम्ही का? तुम्ही का देवा, आम्ही खाऊ.
कपवा लागल.
त्याला अजून एक सरप्राईज आहे.
हा.
सरप्राईज आहे.
संपविलेला आहे ना सरप्राईज. काय बोलते?
कसा वाटला तुम्हाला? आई, काय लय.
खावची जोड, खावची जोड घेतली तर मी तिघांनी.
हा? काय बरोबर तू?
मित्रांनो बघा खावायला किती काय.
मित्रांनो बघा किती खायला, आमचं मना बघा किती.
पैशावाल्याचं जावं भेटला तर अशी थाली भेटेल.
पैशावाला.
गरिबांचं जावं, गरिबांचं जाव, पैशावाल्याचं जावं बघा असा भेटेल. पैशावाल्याचं जावं म्हणलं तर मस्त जोड घेतले तीन नवऱ्यांनी.
लवकर कपिल, तू पैसे नाही म्हणणार.
तीन जोड्यांनी मस्त जोर घेतलाय.
हा, काय?
तीन जोड्यांनी मस्त जोर घेतलाय महाराजा टालीवरती घसरलेत एकदम. तीन जोडपे बघत पण ना आमच्याकडं.
ए, असा नाही, ए, असा नाही ए. तर काही ते म्हटलं जेवायला मस्त की हे बघा, त्यांची कॉमेडी पण चालू आहे. चला भेटूया आपण पण जेवायला.
त्याची चरपडत.
पैशावाला म्हणून फुल फॉर्मला आहे, फुल नाव वाजतं त्यांच्या गावामध्ये.
पैशावाली पोरगी गेली तर हे खायला भेटेल.
हा, पैशावाल्याची पोरगी गेली. ऍक्च्युली बात बोलू तर हा सर्व सिक्रेट होता आमच्यासाठी. काहीच माहित नव्हतं आम्हाला काय आहे काय नाही. आम्हाला वाटलं की सत्यनारायणाची पूजा आहे म्हणून सफेद शर्ट घालून आलो आम्ही. ऍक्च्युली फुल सिक्रेट ठेवला होता. फुल मजा आली केलवणसाठी. बघा तुम्ही नाव.
केलवण अजून खाऊन घ्या.
संपता संपही नाही.
आता खाऊन घ्या.
हा. माझी बायको बघ काय बोलते.
बाद झालं, जय श्रीराम. खावा.
हे तुझ्या हार मानली. आज काय म्हणणार पार्टीचं नियोजन?
खूप आनंद झाले मी आज. पैशावाला ग्रुप म्हणजे माझी वाईफ त्या ग्रुपमध्ये आहे. इथं कॅमेरा मार.
हा, मारला.
फुल मजा आली आज पैशावाल्या ग्रुपमध्ये पार्टी करायला. पहिल्यांदा आला, मला वाटलं पण नव्हता की एवढी आमची सोय होणार आहे. Thank you पैशावाला ग्रुप, धन्यवाद, मंडळ आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाद करा पण पैशावाल्याचं नको करावं.
थोडा नाच गाणं आहे ते घ्या थोडंफार.
तुला नाचायला लागल ताई मग. रात्रीचे 2 वाजले मित्रांनो आणि तुझ्या जागी पोच चालले.
ते आम्हाला बोलतो तुझी काढला.
आपल्या जेवायला बसले, बाकीचे सर्व जेवायला. हे लाईट घालू. हा तर मित्रांनो, कसा वाटला केलवणचा ब्लॉग? मित्रांनो, केलवण जेवण होता जावया लोकांसाठी. चला तर मित्रांनो, इथून ब्लॉग मी एंड करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. पुन्हा एकदा नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.